महाराष्ट्र हादरला. अमरावतीमध्ये महानुभाव आश्रमात 17 वर्षीय मुलीवर अत्याचार, तिघे अटकेत. अमरावतीमधील रिद्धपूर येथील महानुभाव आश्रमात 17 वर्षीय युवतीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. अमरावती जिल्ह्यातील मठात 17 वर्षीय मुलीवर अत्याचार झाल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. रिद्धपूर ही महानुभाव पंथीयांची काशी समजली जाते. या मठात गेल्या अनेक महिन्यांपासून एका युवतीवर अत्याचार सुरू होता. सुरेंद्र आणि बाळासाहेब या दोघांनी मावशीच्या साथीने तरुणीला बोलावून घेतले. त्यानंतर तिच्यावर अत्याचार केला. या अत्याचारातून पीडित मुलगी 8 महिन्यांची गरोदर झाली. तिने या अत्याचाराची माहिती पीडित मावशीला दिली. मात्र मावशीने पीडित तरुणीला गप्प राहण्यास सांगितले. या प्रकरणी आता शिरखेड पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक केली आहे. या तिघांवर अत्याचाराच्या गुन्ह्यासह पोस्कोचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली.